I S O द्वारा प्रमाणित महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस डॉट लाईव्ह. महाराष्ट्र जूनमध्ये जनतेचे स्वातंत्र्य संपुष्टात येणार. राहुरी फॅक्टरी प्रसादनगर येथील वंचित बहुजन आघाडीच्या वतीने बैठक घेण्यात आली. या बैठकीत वंचित बहुजन आघाडीचे अनिल जाधव तसेच तालुका अध्यक्ष संतोष शेळके, देवळाली प्रवरा शहराध्यक्ष साईनाथ बर्डे, राष्ट्रवादीचे आप्पासाहेब कोकाडे, पत्रकार राजेंद्र साळवे, राहुरी फॅक्टरी शहराध्यक्ष चैतन्य आल्हाट, शरद साळवे, चर्मकार संघाचे देवरे यांनी मार्गदर्शन केले. भारतातील प्रत्येक व्यक्तीला अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे. तो आपले मत निर्भीडपणे मांडू शकतो. संविधानाने हा अधिकार प्रत्येक नागरिकाला दिला आहे. परंतु संविधानाला छेद देत महाराष्ट्रातील महायुती सरकार येत्या जूनमध्ये पावसाळी अधिवेशनात महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा अधिनियम दोन हजार चोवीस हा कायदा पास करणार आहे. सदरचा कायदा इतका भयानक आहे की नागरिकांचे स्वातंत्र्यच धोक्यात येणार आहे. हा कायदा प्रामुख्याने शहरी नक्षलवाद्याचा बिमोड करण्यासाठी आणत असल्याचे सरकारचे म्हणणे आहे. मात्र कायदेपंडित आणि जाणकार अभ्यासू व्यक्तींच्या मते हा कायदा विरोधकांवर सूड उगवण्यासाठी आणि जनतेचे स्वातंत्र्य संपुष्टात आणण्यासाठीच आणत असल्याचे सांगत आहेत. अशा विविध मागण्यासाठी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने येत्या अठ्ठावीस तारखेला राहुरी तहसीलवर जन आक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले असून मोठ्यात मोठ्या संख्येने हा मोर्चात सहभागी व्हावे असे आवाहन वंचित बहुजन आघाडीच्या वतीने करण्यात आले आहे.
मग आपण काय केले पाहिजे? हे होण्याच्या आधी आपण विरोध.
आज आपण एकत्र येण्याचं कारण महाराष्ट्र राज्यामध्ये, भारत देशामध्ये जे ब्राह्मणी विचारसरणीचं, मनुवादी विचारसरणीचं जे सरकार आहे आणि ते जनतेच्या विरोधामध्ये वेगवेगळे कायदे करून राजकीय राजकीय पोळी भाजण्याकरता किंवा विरोधकांना नमहरण करण्याकरता जे वेगवेगळे षडयंत्र रचून हुकुमशाही आणण्याचा प्रयत्न करतायत, त्या हुकुमशाहीच्या विरोधामध्ये कुठंतरी आपल्या राहुरी तालुक्यातून सुरुवात करायची, त्यांना विरोध दर्शवण्याकरता आपण एकत्र यायचंय. त्या अनुषंगानं आम्ही राहुरी तालुक्यामध्ये लोकशाही बचाव कृती समिती स्थापन केली. त्याच्यामध्ये सर्व आंबेडकरी चळवळ, त्याच्यामध्ये फुले शाहू आंबेडकर.
ज्योतिबा फुले या समाजसुधारकांनी आपल्या देशामध्ये भारत स्वतंत्र होण्यापूर्वी प्रत्येक समाजाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार मिळवून दिला आणि आदरणीय बाबासाहेबांनी स्वतंत्र भारतामध्ये संविधान लिहित असताना माणसाला माणसासारखं वागायचे कसं याची नियमावली संविधान म्हणून घालून दिलेली आहे. आणि ते संविधान आज काही नतद्रष्ट लोक मोडीत काढू पाहत आहे. आता आम्ही बोललो संतोष भाऊ, हा संतोष भाऊ नानासाहेब हे तो आपण तुम्ही सगळे इथे का जमलो, ते एक विचार असला पाहिजे की आम्ही बोलायला लागलो तर लोक काय म्हणते, तुमची सत्ता गेली म्हणून तुम्ही बोलता. परंतु सत्ता असताना आपल्या सर्वांना माहिती आहे की आम्ही सत्ता इथे राबवत असताना बाबासाहेबांच्या आदर्शावरच सत्ता राबवलेली. आम्ही सत्य कुठेही संविधानात मोडतोड केली नाही. आणि संविधानाची मोडतोड का केली नाही की अनादिकालापासून या भारतवर्षामध्ये आज कोणी म्हणत आहे धर्माच्या नावावर ध्रुवीकरण करू पाहत आहे.
समजून सांगता येणार नाही या कायद्यामुळे. माझ्यासारख्या कार्यकर्त्याला इथल्या धनदांडग्यांच्या विरोधात बोलता येणार नाही या कायद्यामुळे. एखाद्या प्रेसवाल्याने, साळवे साहेबांनी किंवा आल्हाट साहेबांनी जर बातमी लावली तर पाचशे कोटी दोनशे कोटीचा दंड आहे त्यांना. कितीचा? अरे या माणसाकडे एक लाख रुपये नाही, दोनशे कोटी कुठून भरेल पत्रकार? हा, अशी परिस्थिती निर्माण हा का झालंय? बापाची पेड नाही यांनी केलंय का तेहतीस क्रमांकामध्ये आलंय. आणि हे जर विरोध केला नाही आपण तर येणाऱ्या पावसाळी अधिवेशनामध्ये हा कायदा हे लोक मंजूर करतील. आणि कायदा मंजूर केल्यानंतर या ठिकाणी जसे साहेब म्हणले भीमा कोरेगावच्या प्रकरणामध्ये जसे काही विचारवंत आजही त्या जेलमध्ये मेले, काही जेलमध्येच आहेत अजून, अजून ते सुटलेले नाहीत, असे कार्यकर्ते या ठिकाणी जेलमध्ये जातील. आणि आता इथंच विख्याला घाबरून आणि तनपुरे कर्डिलेला घाबरून जर कोणी येत नसेल तर हा कायदा झाल्यावर कोण येईल भाऊ? येईल का कोणी? कायदा झालाय नाही अजून, तर हा झाल्यावर कोणी येईल का? आणि म्हणून या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला सांगावं असं वाटतं की अठ्ठावीस तारखेला हा जो काय मोर्चा होणार आहे हा काय आमच्या अनिल जाधवचा किंवा इथल्या आल्हाटचा किंवा कुणाचा नाही. हा कायदा, हा काळ्या कायद्याच्या विरोधामध्ये सगळ्यांनी या ठिकाणी जागा व्हावं अशी या ठिकाणी मी तुम्हाला विनंती करतो. याच्यामध्ये एक समन्वय समिती तयार करा तुम्ही इथल्या लोकांनी, आणि ही समन्वय समिती इथल्या आम्ही प्रत्येक वार्डात जाऊ शकत नाही देवळालीच्या, परंतु तुम्ही प्रत्येक वार्डामध्ये बैठका लावा आणि जास्तीत जास्त लोक या ठिकाणी त्या मोर्चामध्ये आले पाहिजेत अशी व्यवस्था करा. या ठिकाणी दुसरा मुद्दा काय आहे, या ठिकाणी सव्वीस तारखेला छत्रपती शिवरायांची राहुरीच्या राहुरी शहरामध्ये विटंबना झाली. त्या विटंबनेतले आरोपी अद्याप सगळ्यांना माहिती असताना चार पाच दिवसांनी राधाकृष्ण विखे तिथे आले आणि त्यांनी सुद्धा कबूल केलं साहेब की या ठिकाणी आरोपी या ठिकाणी सापडलेले आहेत, परंतु त्यांची आम्ही शहानिशा अजून करायला लावलेले आहेत, अजून काहीतरी पुरावे आम्ही जमा करणार आहोत आणि मग नंतर आरोपी अटक करायची.
Maharashtra Police News चोवीस साठी अहमदनगर प्रतिनिधी जालंधर आलाट. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.